नमस्कार मित्रांनो, राज्यात मागील वर्षी 1 रुपयात पिक विमा योजना राबविली गेली होती. त्यानुसार 2024-25 या रब्बी हंगामात काही शेतकऱ्याचा पिक विमा देणे बाकी होते. त्यासाठी राज्य शासनाकडून GR काढून या शेतकऱ्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. 2024-25 या वर्षाकरता शासनाचा जो उर्वरित हप्ता होता तो आता विमा कंपनीला वितरित करण्यास मान्यता देण्यात आली असून यामध्ये जवळजवळ 15,59,71,000 रुपयाचा हा निधी विमा कंपन्यास वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. 2024-25 या रब्बी हंगामात बऱ्याच शेतकऱ्याचे अवकाळी पाऊस म्हणा किंवा गारपीट म्हणा यामुळे या शेतकऱ्याचे बरेच नुकसान झाले होते. या शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून दिलासा देण्याचं काम या GRच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम शासनाकडून करण्यात आलं आहे. मागील वर्षाच्या पिक विमा योजनेमध्ये 9 कंपन्याचा समावेश होता. हा निधी हा या 9 कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे आणि याचे वाटप लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. 8 ते 10 दिवसात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर हा पिक विमा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामध्ये नांदेड, सोलापूर, परभणी आणि इतर जिल्ह्यात या पिकाचे नुकसान 2024च्या रब्बी हंगामात झाले होते. त्यांना ज्या शेतकऱ्यांनी या नुकसानीचे क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांना हा पिक विमा मिळणार आहे. या शेतकऱ्यांनी क्लेम करूनही, नुकसानीचे क्लेम करूनही पीक विम्याची वाट पाहत होते, अशा शेतकऱ्यांना आता खूप मोठा दिलासा मिळणार आहे. आता 1 रुपयात पिक विमा योजना ही बंद झालेली असून आता नवीन सुधारित पिक विमा योजना राज्यात राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार सध्या पिक विमा भरणा चालू असून याची तारीख शेवटची अंतिम तारीख 31 जुलै असून ज्या शेतकऱ्यांनी पिक विमा भरलेला नाही अशा शेतकऱ्यांनी पिक विमा भरणे गरजेचे आहे. धन्यवाद.